याच्या पाठीमागचा उद्देश हेच आहे की गावोगावामध्ये प्रत्येक घराघरापर्यंत ज्ञानेश्वरी पोहोचली पाहिजे. प्रत्येक गावामध्ये सात दिवसाचं ज्ञानेश्वरी पारायण होईल. आता महाराज कधी सुरुवात करतील याची महाराजांच्या आदेश आदेशानुसार मग यामध्ये नारायण महाराज पांगरीकर आहेत, भीमराव महाराज भिलजकर, रमेश महाराज जोगवाडकर, नामदेव महाराज चारठाणकर, ही सगळी आपल्या तालुक्यातील ज्येष्ठ ज्येष्ठ मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा आपल्याला करायचा. म्हणून पाडव्यापासून पुढे तो कार्यक्रम सुरू होईल. प्रत्येक आता सगळी भजनी मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहणारच आहे, पण गावोगाव प्रत्येक तालुक्यामध्ये झाला पाहिजेत आणि प्रत्येक गावापर्यंत ज्ञानेश्वरी पोहोचली पाहिजे. म्हणून महाराजांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला तो सोहळा करायचा. पाडव्यापासून पुढं त्याची सगळ्यांना आपल्याला सुरुवात करायची. म्हणून याही कार्यक्रमामध्ये आपलं गाव तर राहणारच आहे, याच्यामध्ये काही नवल नाही, परंतु बाकीचेही गावं एक एक करून आपल्या तालुक्यामध्ये एकशे एकोणसत्तर गावं आहेत, एकशे एकोणसत्तर गावापर्यंत ज्ञानेश्वरी पारायण पोहोचलं पाहिजे, हा महाराजांचा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. म्हणून या कार्याकरता भगवान शंकराला प्रार्थना करू, हे कार्य आपल्या सगळ्यांच्या हातून भगवान शंकरानं करून घ्यावं. म्हणून झालेली सेवा भगवान शंकराच्या चरणी अर्पण करू. पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे मज क्षमा करणे.